Hello hello. Maharashtra Navnirman विद्यार्थी सेनेचे सन्माननीय अध्यक्ष श्री अमित राजसाहेब ठाकरे यांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. स्वागत, स्वागत, स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा. हॅलो हॅलो. सर्व उपस्थित महाराष्ट्र सैनिक, राज समर्थक व पत्रकार बंधू यांचे देखील मी सहर्ष स्वागत करीत आहोत. स्वागत, स्वागत, स्वागत.
अ, सर, आज जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. येणाऱ्या मनपा निवडणुका आहेत, नेमक्या काय भावना व्यक्त?
नाही, अ, निवडणुकीचा डोळा ठेवून आम्ही काय हे उद्घाटन केलेलं नाही कार्यालयाचं. आमचं कार्य आम्ही माणसात असतो, नेहमीच असतो आणि मनसे ही रस्त्यावरची मनसे आहे आणि ते निवडणुकीचं राजकारण करण्यासाठी आम्ही हे कार्यालय कार्यालयाचं आम्ही ओपनिंग केलेलं नाही.
एकूणच आज अमित ठाकरे आलेले आहेत, युवा कार्यकर्त्यांमध्ये जोश पाहायला भेटतोय, नेमकं काय सांगाल?
आमच्या मनसेचं पुढचं भविष्य म्हणजे आमचे माननीय अमित साहेब ठाकरे आज इथं नवी मुंबईत आल्याबद्दल सर्वच आमच्या तरुण पदाधिकाऱ्यांमध्ये जोश होता आणि त्याचाच आज आपल्याला इथं पाहायला मिळालं असेल की त्यांचा एक फोटो कॅमेऱ्यामध्ये टिपण्यासाठी किती लोक आग्रही होते आणि किती त्यांची उत्सुकता शिगेला पोचलेली होती.
आज आमच्या शाखे नेरूळ शाखेचं उद्घाटन झालेलं आहे आणि आज अमित साहेबांनी, अमित साहेब ठाकरे यांनी आपल्या इकडे हजेरी लावून लोकांचं पण म- म- म्हणजे मनोबल पण वाढवलं आणि त्यातल्या त्यात एक आम्हाला आशेचा किरण आहे साहेबांच्या नंतरचं. आणि सा- साहेब तर असणारच आहे, निश्चितच आहे, पण साहेबांनंतर तर बघायला गेलं तर नेतृत्व म्हणजे अमित साहेब ठाकरे. आणि खरंच आम्हाला आज मला काय बोलावं हे मी म- आज स्वतःच भरून आलेले आहे, बट नाही, खूप म्हणजे साहेबांनी thank you.